अध्याय आठवा सुरू होतो. नारायण गरुडाला कथा सांगतात. बैलाचं पूजन एखाद्या माणसासाठी करणं म्हणजे कोटी कोटी अश्वमेधाचं पुण्य त्या जीवाला दिल्यासारखं असतं. म्हणून जे गयेला पिंडदान करतात हा आणि इतर ठिकाणी पिंडदान करतात त्या त्याच्यापासून त्या जीवाला सद्गती मिळत असते. म्हणून भगवंत ही कथा सांगतात की बैलाच्या पूजनाची. द्विवार्षिक असावा वत्सः आणि रक्तवर्ण असावा त्यासह, पुष्टांगे असावा विशेष, पाहुणी सरस नावा तो. चार वर्षापर्यंत वत्स संज्ञाशास्त्री असे विशेष, एक वर्षाचा असल्यास पुरुष सर्गास योग्य तो. नारायण म्हणतात गरुडा, तो गोरा, तो बैल दोन वर्षाचा, एक वर्षाचा, चार वर्षाचा असला तरी चालेल, शास्त्रोक्त त्याची पूजा करावी. एखाद्याचा गाईचा गोठा घरचा असेल, त्याच्या गाईचा गोरा असेल तर त्या गाईची आधी पूजा करून मग मग त्या बैलाला पूजेसाठी घ्यावं असं भगवंत सांगतात. उभयताची माता जिवंत असल्या उत्तम पूजा यथोक्त वस्त्रभरण संयुक्ते करावी निश्चित भाग्यवती. आचार्य करावा शास्त्रवेत्ता औदार्य प्राचीन विधानता दसमे आणि स्थान विधानता ग्रामात सर्वथा करुणे. या बैलाच्या पूजनाचा विधी नारायण सांगत आहे. आणि तो सांगत असताना ते म्हणतात की बैल पूजनाचा विधी करताना शास्त्री ब्राह्मण घ्यावा, ज्याला हे नक्की माहिती आहे तो शास्त्री ब्राह्मण ब्राह्मण घ्यावा. आणि पहिलं आपल्या देहाचं प्रायश्चित घ्यावं, म्हणजे देह शुद्ध करावा. गावाच्या बाहेर जाऊन शिवेच्या बाहेर हा विधी करतात, त्यासाठी नख केस कापावी लागतात. ग्रामाबाहेर करुणी स्नान टाकावे सुतृणक वस्त्रदान, सपिंड जे असती लहान त्याशी वपन कृत्य कृत्य. माता आणि पितर श्रेणी मेल्या भरतार प्रथमादि विषवदिनी समग्र वपन प्रकार निज छाया गृहशुद्धी पात्र शुद्धी आणि करुणी वस्त्र शुद्धी सर्व सामुग्री करुणी आदेश सप्तपंचवधी ब्राह्मण. नारायण म्हणतात हा विधी गावाच्या बाहेर जाऊन करायचा आहे हा, आणि तो शास्त्रोक्त केला पाहिजे. स्त्रियेने भरतार मेल्यानंतर तो वेगळा विधी आहे, त्यालाही हा विधी केला जातो. तिथं केस नख कापले जातात. मग ह्यो बैलाचा विधी करत असताना घराची शुद्धता, भांडी, कपडा, घरातली सगळी शुद्धता, जसं आपण गावाला आला की घरातली शुद्धता करतो तसं बैलाचा विधी करण्याच्या आधी घरची सगळी साफसफाई करून मग गावाच्या शिवेच्या बाहेर जाऊन हा बैलाच्या पूजनाचा विधी करण्यास सांगितलं आहे.
अथवा बोलावून विचारू मूर्तिका कुंडल वस्त्रे समग्र गंध चंदन माल्यादी प्रकार तांबूल परिकरे पूजिजे औदार्य देहिक प्रेत कर्म सकळ ब्राह्मण हस्ते करितात निर्मळ दुष्ट मृत्यू झाल्या वेळ म नरे नारायण बळी कीजे. प्रेताच्या मुक्ती कारणे गरुडा नारायण बळी जाणे ब्रह्मा विष्णू शिवा कारणे यम प्रेत नामादी करावा. नारायण म्हणतात गरुडा, मग शास्त्रोक्त काय घ्यायचं काय ठेवायचं ते सगळं साहित्य असावं. ब्राह्मणाकडून आधी चिठ्ठी घ्यावी, त्याप्रमाणे गंध चंदन फुलं पानं फळं जे लागतं ते सर्व आणून ठेवावं आणि शास्त्रोक्त विधी ब्राह्मणाच्या हस्ते करावा. एखाद्याला अपघाती मृत्यू आला त्याची पण शांती गेली पाहिजे. त्या शांततेसाठी नारायण बळी सांगितलेला हा हरिहर क्षेत्रामध्ये केला जातो. त्या नारायण बळीमध्ये पाच घटाची पूजा केली जाते. पहिले तीन घट म्हणजे ब्रह्मा विष्णू महादेव या तीन देवाचे तीन, चौथा यमराजाचा आणि पाचवा जीवात्म्याचा. पाच घटाची पूजा भगवंत इथं गरुडाला सांगतात. त्याला नारायण बली कोणासाठी? अपघाती कोणी मेल्यानंतर त्यासाठी. पूर्ण पात्र सकलश स्थापोणी पंचपल्लवास हिरण्यमोती ग्रोप्यास विद्रुम वज्रास घालुनिया ही पंचरत्ने आणि वासास प्रतिमा सुवर्ण रजत विशेष ताम्रलोहाशक्तास वर्षवाणी विशेष मूर्ती कीजे. घट माहिती ना आपल्याला? घट बसवतं की नाही? पाणीचे तांब्यावर पाण्या पानं ठेवतात पाच झाडाची, त्याच्यावर नारळ ठेवतात, तसंच घट आहे. पण हे घट बनवताना नारायण बलीमध्ये पंचधातू लागतात, पाच धातू पाच देवाचे, तेही माहिती पाहिजे. ब्राह्मण ते सर्व सांगतो. शास्त्रोक्त त्या पाच घटाची पूजा करायची. आणि करोनी मूर्तीचे पूजन पंचश्राद्धे सुरक्षण आणि पंचधान्य दान तृणार्थ मान पैकी देवव्रिय आणि तिल माश गोधूम निर्मल पंचविप्रपावणी सुशील दान तत्काळ करावे. पाच घटाची पूजा करत असताना पाच ब्राह्मणांना दान द्यावे लागतात. मूर्तीचं पूजन नीट करायला लागतं. पाच प्रकारचे धान्य दान करायचे पाच ब्राह्मणाला. योग्य पद्धतीने हा नारायण बली केला की जीवात्मा भूत प्रेत योनीतून मुक्त होतो असं भगवंत गरुडाला सांगतात. एकादश श्राद्धे कीजे मग एकोदिष्ट विधान सांग एकादश दाने सम्यक प्रेत प्रीत्यार्थ देजे. तेथेची सांगपण पददान आसन छत्र उपान मुद्रिका कमंडलू भोजन भोजनाधार वसन अष्टविध अजानी उपवित येणे संपूर्ण पददान होत. पुरुषसर्गे आदर भौत धरुणी प्रेतार्थ करावा.
नारायण सांगतात ते पददान. आता पददानामध्ये दहा प्रकारच्या वस्तूंचं दान गेलेल्या माणसासाठी केल्यानं त्याला सद्गती मिळते. बसायचं आसन, छत्री, चप्पल, उपकरण, अंगठी भले चांदीची का असताना, एक पाण्याचा गडू, जेवायचं ताट, अशी सगळ्या टोटल दहा वस्तू का आरसा, कंगवा, सगळ्या सगळ्या सकट दहा वस्तूंचं दान त्याला म्हणतात पददान. हा, हे दान केल्यानंतर त्या माणसाचा त्या माणसाला चांगली गती मिळते असं भगवंत सांगतात. बैलाच्या पूजनामध्ये सुद्धा हे पददान केले पाहिजे. पौष्ण चरो शिजोन अधिकारनुसार तिष्ठान आचार्य अन्य वृक्ष पूजन वास्तिकास करावे. सुवर्ण शृंग रौप्य पुर ताम्रपृष्ठ शुभ्र वस्त्र कंठीवेष्टादि समग्र धरीजे पुच्छाग्र सव्य असते. वृक्ष पुच्छाग्र धरल्यावर दक्षिणातील कुशहाग्र अमुक गोत्र प्रेत उच्चार करुणी सत्वर सोडीजे. बैलाचं जे पूजन सांगितलेलं आहे त्या बैलाच्या पूजनामध्ये नारायण म्हणतात की त्या बैलाला धुवून सोडून जसा बैल आपण बैल आभूषण सजवतो अशा प्रकारे सजवलं पाहिजे. त्याच्या शिंगाला सोनेरी लावावी, अंगावर धूप टाकावी, गळ्यामध्ये घुंगरू माळा घालाव्या आणि असं सजवलेला सजवलेला बैल गावाच्या शिवेच्या बाहेर नेऊन पुजायचा आहे. त्याचं शेपूट हातात धरायचं डाव्या आणि उजव्या हाताने ब्राह्मणांचे दान सांगितल्याप्रमाणे शास्त्रोक्त द्यायचे. याला ते बैलाचं पूजन. आणि म्हणायचं असतं, तुझं तारो सर्व काळ ऐशे बोलो नी तत्काळ, हेमा सहित सलिल भूमीवरी बैल समर्पावे, त्याचा मंत्र संप्रदायान करावे वृक्षाचे विसर्जन. प्रार्थवायचा वृक्ष रूपे करुण धर्म निर्माण पितामहे केला. आणि मग त्या बैलाचं दान देताना म्हणायचं की हा धर्म नारायणाने निर्माण केलेला आहे, धर्मरूपी बैल मी आता हा दान देत आहे, या बैलाच्या कृपेने आमच्या गेलेल्या माणसाला सद्गती मिळावी असं म्हणून ते बैलाचं दान त्या ब्राह्मणाला करायचं आहे. तुझ्या वृक्ष सर्व प्रभवान प्रेत स्वर्गपुरा पावे दान, ऐशी प्रार्थना करून आचार्य लागून तो द्यावा. मग एकादश श्राद्ध करुणी करावे नारायण बली लागुनी परिकृती संपादुनी अकरा आणि पंच श्राद्धे मग. नारायण म्हणतात त्यानंतर तो जीवात्मा स्वर्गामध्ये जात असतो, त्याला सद्गती मिळत असते. त्याच्यासाठी प्रार्थना अति महत्वाची आहे. अकरा प्रकारचं श्राद्ध आहे, तेही त्या ब्राह्मणाने करायचं. नारायण बली कधी कधी नारायण बली आधी करता येतं, नंतर बैलाचं पूजन किंवा दोन्हीपैकी कुठलाही आधी केला नंतर केला तरी चालतं असेही भगवंताने सांगितलं. ऐशी श्राद्ध केली आवरी पुरुष सर्व तदनानंतरी ऐशै पदशास्त्रांतरी सुविचारे बोलियले. प्रथम श्राद्धे ब्राह्मणाचे पूजन सर्वाभरणी वस्त्रे करुण वाहनादी संपदा धन प्रिय वस्तू अर्पण कराव्या. ब्राह्मणाशी दिदल्या भक्तियुक्त शय्या उपस्करा सहित काष्टाचे करुणे दृढे भुक भगत निष्ठा देता पेत चुकावे. नारायण म्हणतात गेलेल्या माणसाचं कार्य करत असताना जो ब्राह्मण आपण बोलवतो त्या ब्राह्मणाचा सर्वप्रथम म्हणजे मान सन्मान केला पाहिजे, त्याला पूजनीय समजून सर्वांनी त्याला नमस्कार केला पाहिजे, वस्त्र दान दक्षिणा देऊन त्याला संतोषित आनंदित करावं आणि मग त्याला दिलं की ते गेलेल्या माणसाला आपल्या मिळतं. अशा प्रकारची प्रथा असली पाहिजे. रम्य आणि दंत पत्र रचित हेमपृष्ठी अलंकृत हंसतुल्य अन्नयुक्त उशी पांघरून तयावरी आणि काही वस्त्रयुक्त गंध पुष्प दिवासित शीर्षस्थानी कलश जलयुक्त ताम्रयुक्त करुणी अर्पावे. कुंकुम कर्पूर गरु चंदन दीपिका छत्र उपहान दहान साम्रासन भाजन पार्श्वभाविधान ऐशी सर्व. नारायण म्हणतात हा गंध फुलं सर्व प्रकारचं साहित्य त्या पूजेमध्ये असलं पाहिजे. भावभक्तीने त्या बैलाचं म्हणा गाई गाईचं म्हणा पूजन केलं पाहिजे. इतर जे पूजन जिथं सांगितलेलं आहे ते शास्त्रोक्त करून त्यामुळं त्या जीवाला सद्गती मिळते. इथं अंथरूण पांघरुणाचं सुद्धा दान महत्वाचं आहे, कारण गेलेल्या माणसासाठी तेही दान करायचं. अगदी गादी पर्यंत सगळं सांगितले, उशी पांघरून सगळं हे शास्त्रोक्त करावं लागतं. हे उरी सप्त धान्यभरित पात्र ठेवावे उचित शृंगार सारिका पात्र कंकत तांबूल साहित्य सर्व असावे. पादुका अक्षक्रीडादर्श फळे कुसुमे वितान सरस वस्त्रे भूषणे औषधास प्रेत तशी समर्पावे. नारायण म्हणतात चप्पल छत्री फळ इतर काही वस्त्र भूषण लता कपडा अंथरूण पांघरून बऱ्याच प्रकारचं दान या अध्यायामध्ये भगवंताने गरुडाला गेलेल्या माणसासाठी सांगितलंय. मगाशी पददानही सांगितले महत्वाचं. जे जे पदार्थ येथे द्यावे ते ते त्या ते प्राप्त व्हावे म्हणून गरुडा मानावे सपत्नाधिक द्विजासी पूजनी. वस्त्र अलंकारे करावा पूजित उद्गडमुख सुचेर्जित ताता पार्लमुख श्रद्धायुक्त वैसुनिता खगेंद्रा.
दान देताना असं द्यायचं नाही, जे जे पदार्थ आपण इथं द्यायचं ते ते त्याला तिथं मिळालं पाहिजे. त्याची दिशा काय आहे, येणाऱ्यांनी कोणत्या बाजूने उभं राहायचं, देणाऱ्यांनी कोणत्या, ब्राह्मणांनी ते शास्त्रोक्त दान घ्यावं आणि तुम्ही आम्ही ते शास्त्रोक्त करून घ्यावं, तेव्हा ते दान पडतं. लक्ष्मी नारायणाचे मूर्ती करून स्वर्णमय तर्फे स्थापन सर्वोपचारे पूजा करून मंत्र पावन ऐसा म्हणावा. यथान कृष्ण शयनम शून्य सागर दातया शया ममाप्य शून्यस्तु तथा जन्मानि जन्मानि. लक्ष्मी सर्वेशा निद्रा तु करिषि जगनिवासः माझी शया सर्वेशा शून्य सर्वथा नसावी. हे सर्व घडो तो प्रसादान मग करावे साष्टांग नमन विसारदावा ब्राह्मण सुखशय्या दानेशा करे. नारायण म्हणतात अंथरूण पांघरून दान दिल्यानंतर डोळे झाकून जावं, लक्ष्मी नारायणाची मूर्ती डोळ्यात आणावी आणि नारायणाला प्रार्थना करावी. जसं शेषशाही नारायणा तू शेषाच्या आसनावर निद्रा करतोस, तसं आमच्या गेलेल्या माणसाला सुद्धा सुखाची झोप स्वर्गात लागू दे, म्हणून त्याच्यासाठी गादी पलंग बरंच काही दान सांगितलेले आहे. अंथरूण पांघरून आपल्या शक्तीनुसार दान करावं आणि मग ब्राह्मणाला नमस्कार करावा. विशेष प्रेतशेचा विधी गरुडा ऐके एक बुद्धी प्रेतमूर्ती जंबो नदी शेष सहित पूजावी. मंत्र बोलावा पूर्व प्रमाण वा करावा प्रेतप्रमाण बहुत दक्षिणा करावी अर्पण कर्म संपूर्ण व्हावे म्हणून. शय्या दानाचे महिमान किती सांगू विस्तार. पुरंदरपुरी यमपुरे दान सुख गमन प्राप्त असते. नारायण म्हणतात शास्त्रोक्त दान करायचंय, जेणेकरून त्या जीवाला वरती स्वर्गामध्ये काही अडथळा येणार नाही. त्याच्या नावाने ओवा म्हणजे होम ओवा करावा, दक्षिणा द्यावी आणि कशात काही कमी तर नाही ना, म्हणून ठरलेल्यापेक्षा थोडंसं जास्त पैसे दान करावं. हे दान केलं की त्या जीवाला वरती सद्गती मिळत असते. दैशे गुण दैशी शय्या अर्धा आयुष्याच्या कार्या तिच्या मने तिच्या दाने द्विजराया विमाने वैसोन प्रेत जाई. मग तो विमाने संचरत अभूत संभव होत तोवरी तो पुरुष स्वर्गी वसत महाविद्वान ब्राह्मण. नारायण म्हणतात गरुडा, मग तुम्हा आम्हाला काय लागतं? अर्धा आयुष्याचं म्हणजे झोपेसाठी चाललंय, काहीतरी अंथरूण पांघरून लागतं ना, त्याला गादी पर्यंत देता येत नाही, त्यांनी काहीतरी कंबळ तरी म्हणजे एखादं सतरंजी म्हणा, काहीतरी चादर वगैरे असेल तर त्याला दान द्यावं की गेलेल्या माणसाला काहीतरी अंथरायला पांघरायला पाहिजे ना, त्याची काळजी घ्यावी. म्हणून हे सगळं दानाचे प्रकार भगवंताने या आठव्या अध्यायामध्ये गरुडाला सांगितलेले आहे. तयाने न घ्यावा प्रतिग्रह घोर होय निसंदेह, योगक्षामाचा व्हावा निर्भाव असमर्थ असला जरी तरी त्याने शंका रहित प्रतिग्रह घ्यावा विधियुक्त, मग आचरणी प्रायश्चित्त पाप दोष होईजे. ब्राह्मण तो शुद्ध शास्त्रीय आहे, शास्त्रीय ब्राह्मण आहे, त्याने हे दान घ्यायचे. त्याला शास्त्रच कळत नाही, त्याने हे दान घेऊ नये, त्याचा निर्वाह होईल, चांगलं होणार नाही असं भगवंत सांगतात. किती गरिबी असला तर त्याला हे दान घेता येणार नाही, त्याला शास्त्र कळत नाही. ऐशे गरुडासी भगवंत अष्टम अध्याय निरूपण करीत सुत शौनदिका व्रत विठ्ठल सुत स्वतया म्हणे. अशा प्रकारची कथा नारायणाने गरुडाला वैकुंठामध्ये सांगितली होती. शौनकादिकांना सुत मुनी नैमिष अरण्यामध्ये त्या कथा सांगत होते. तेथे श्री गरुडपुराणे प्रेतकल्पे गरुड नारायण संवादे शय्यादान महिमा निरूपणं नाम अष्टमाध्याय. श्रीकृष्ण चरणी अर्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. हरि ओम शांती शांती.